नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज सहज बसल्या बसल्या जुनी कागदं चाळीत असताना अत्यंत जुनं, ज्यावेळेस मी तिसरी चौथीला असेल त्यावेळेस सध्याचा तालुका माजलगाव या ठिकाणी आमचं वास्तव्य होतं आणि त्यावेळेस गावामध्ये असे संगीत नाटकं व्हायचे आणि या नाटकामध्ये पुरुष स्त्री पात्र करायचे आणि मोठा माहोल सुंदर असायचा. मला उगं थोडं थोडं कळत होतं. तर त्यावेळेस माझे वडील हार्मोनियम वाजवायचे आणि गाण्याची रचना करायचे. तर त्यावेळेस त्यांनी एक देव दिनाघरी धावला हे नाटक बसवलं होतं. धार्मिक पौराणिक नाटक होतं आणि त्यामध्ये कंस मथुरेवरून अक्रूर नावाच्या प्रधानाला गोकुळाला पाठवतो कृष्णाला आणण्यासाठी, हा प्रसंग होता. रथ घेऊन अक्रूर आलेला आहे. त्यावेळेस एक गाणं वडिलांना केलं होतं. आता ते लहान असताना माझ्या डोक्यामध्ये फिट झालेलं, परंतु काही पूर्ण पाठ नसायचं. तर ते गाणं अचानक मला जुने कागद चाळीत असताना सापडलं आणि मी त्या विश्वात हरवून गेलो. ते तुम्हाला ऐकवावं असं मला इच्छा झाली आणि म्हणून हा सगळा शब्द प्रपंच आहे. मी ते गाणं तुम्हाला ऐकविणार आहे जे वडिलांनी रचना केलं होतं, देव दिना घरी धावला या नाटकामध्ये ते गाणं बसवलं होतं आणि गोकुळाला सोडून कृष्ण जातोय हा प्रसंग होता. ऐकूया ते गाणं. शाहीर नारायण मारुती मिरगे यांनी रचना केलेलं हे गाणं, म्हणजेच माझे वडील यांनी रचना केलेली. फार सुंदर रचना ते करायचे वडील, त्यांचाच वारसा पुढं माझ्यामध्ये आला DNAनुसार. तर मी ऐकविणार आहे गाणं, ऐकूया. सोडून या गोकुळा हरिहा मथुरेसी चालला, सोडून या गोकुळाला हरिहा मथुरेसी चालला, जमवुनी बाल सौंगडी टाकुनी खांदे घोंगडी, जमवुनी बाल सौंगडी टाकुनी खांदे घोंगडी, वनी चारित से गाईला हरिहा मथुरेसी चालला, सोडून या गोकुळा हरिहा मथुरेसी चालला. काय सांगू यशोदे बाई खोडी, तुझा मुकुंद लुगडी ओढी, काय सांगू यशोदे बाई खोडी, तुझा मुकुंद लुगडी ओढी, बाईमधून चेंडू पडला हरिहा मथुरेसी चालला.
खडे हाणी तो माठावर, गट्ट करीतो गोरस चोर. खडे हाणी तो माठावर, गट्ट करीतो गोरस चोर. खेळे कुंजवणी रासलीला हरिहा मथुरेसी चालला. सोडून या गोकुळा हरिहा मथुरेसी चालला. यमुनेत मारिली उडी, कालियाची केली कुरघोडी. गोपी गाराणे सांगत आहेत यशोदेला की कृष्ण काय काय करू लागलाय. यमुनेत मारिली उडी, कालियाची केली कुरघोडी. त्याच्या फनावरी नाचला हरिहा मथुरेसी चालला. सोडून या गोकुळाला हरिहा मथुरेसी चालला. रथ अक्रूर घेऊन आला, बलराम कृष्ण नेण्याला. गोपिनी शोक मांडिला हरिहा मथुरेसी चालला. काने तो सरे अक्रूरा, हा अमुचा कलिजा प्यारा. रथा पुढे देह पसरिला हरिहा मथुरेसी चालला. सोडून या गोकुळाला हरिहा मथुरेसी चालला. पण समज काढितो हरी, लवकरी येतो माघारी. पण समज काढितो हरी, लवकरी येतो माघारी. देई आशीर्वाद सकलाला हरिहा मथुरेसी चालला. मथुरेस पातला वीर, आणि युद्ध करी अनिवार. मथुरेस पातला वीर, आणि युद्ध करी घनघोर. परिकंस मनी दचकला हरिहा मथुरेसी चालला. सोडून या गोकुळाला हरिहा मथुरेसी चालला. मारिले मुष्टिक चानुर, आणि असंख्य राक्षस वीर. मारिले मुष्टिक चानुर, आणि असंख्य राक्षस वीर. शेवटी कंस मारिला हरिहा मथुरेसी चालला.
आणि या गाण्यातल्या शेवटच्या ओळी, देवभक्तीला भाळला देवसंता घरी राबला, देवभक्तीला भाळला देवसंता घरी राबला, मिरग्याच्या मनी भरला हरिहा मथुरेसी चालला, सोडून या गोकुळाला हरिहा मथुरेसी चालला. गोपाल कृष्ण भगवान की जय.